हर्षूच्या पप्पाचा झालाय आता नाश्ता. नाश्ता करून आराम सुरू आहे त्याचा. आता आता कामाला जावं लागेल आहे ना.
हॅलो गाईज, वैसूला लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा.
<laughs> भैयानं सांगितलंय मला कढीच्या बनव आणि भात बनव म्हणे. कढी भात खायचा आहे म्हणे, भजे टाक त्याच्यात.
हं, बनव ना.
बनवणं लागन आता, जावं लागन डेअरीवर आता मला ताक आणायला.
हा. बरं.
त्याचे लय नाटके असते, लय हैराण करतोय देव मला. बरं वाटाना
कोणाला?
आम्हाला दोघा मायल्या करायला. हरसुलं नाही मला नाही.
हा.
तुम्हाला वाटायलंय का बरं?
काय? मला बरंच वाटतंय.
<laughs> मला बरंच वाटतंय.
हो ना मग.
तुम्हाला लय उशीर झालाय आज कामावून यायला.
घरून येऊन वापस गेलो नव्हतं का?
हम्म
विसरलो होतो ना मी.
उशीर होतोय ना आता. चला बापा, मग स्वयंपाक पाणी करून घ्यावं लागल मला. वातावरण बदललं इकडं पण थंडीचं लय. आता हरसू गेलाय, आता एक पेपर राहिला होता त्याचा तर तर आता त्याला उशीर होईन आता यायला आहे ना. घरातले भांडे गिंडे घेते मी घासून आता.
काय माहिती तुला?
सकाळचं काम, खरकटे भांडे जमा करते आता आणि लगेच भांडे गिंडे घासावं लागन. मग लगेच स्वयंपाकाला तयारी करीन. हर्षूचे पप्पा म्हणायला लागलेत मला भरीतच बनव, त्याला काय कढी आवडत नाही आणि हरसूला आवडती. गॅस पुसून घेते आता. कपडे गिपडे सगळं झाले म्हणायचं आता. घरातले काम लय राहते सकाळचे. अकरा वाजता पेपराला जायचं होतं त्याला. मग काल शाळेत त्याला बरं वाटत नव्हतं, मग त्याला काय माहितीच नव्हतं. तरी लवकर गेलाय मित्रासोबत, बसतोय तिकडंच खेळत लेकरासोबत. सकाळच्या टायमाला करमतंय त्याला लेकरासोबत, त्याच्यामुळं चुला पुसून घ्यायचा, थोडे भांडे ते भांडे घासून घ्यायचे चहा पाण्याचे आणि लगेच स्वयंपाक करायला सुरुवात करायची. मला जास्त काय स्वयंपाक करणं नाही लागत आहे ना, थोडाच बनवावं लागतोय तिघायपुरता. तिघं माय लेकरं आहे आम्ही, जास्त काय करायचं काम नाही मला. आज हर्षूचे पप्पा बनवणार आहेत, त्याला घोटाळा लय भारी येतोय, अंड्याचा घोटाळा.
काय? मी कुठून बनवू?
हा
मी नाही बनवत रे बाबा.
तुम्हाला तर लय भारी बनवल्या जातोय ना.
कामावर जायचं मला, सुट्टी गिट्टी असली तर बनवते माणूस.
विसरले तुम्ही आता बनवायचा, विसरायला लागले बनवायचं आता तुम्ही.
कोण म्हणे?
हा मी म्हणतो,
तुम्ही म्हणले ना काय होते?
तुम्ही म्हणले ना काय होतंय तर मग किती बरेच दिवस झाले आता, दोन तीन वर्ष झाले तुम्ही बनवला नाही.
इसरत एकदा माणूस शिकलेली गोष्ट इसरत नसते.
हा
हम्म.
तुम्ही काहून डोकं खाजवायला लागले?
डोकं खायला का?
माती जाती कामावर आहे ना डोक्यात,
हम्म.
त्याच्यामुळं.
जाते ना त्याच्यात काय.
हम्म. मग
मग काय नाही, आराम करू तुम्ही जरसा, मग काय नाही.
जायचं काय मग?
हा मग.
हो आता जावं लागेल ना दहा वाजता.
हम्म.
मी आता ते दादा आले तर सांबार मिरच्या घेईन आणि लगेच स्वयंपाक करायला सुरुवात करेन. रात्री मिरच्या होत्या तर तुम्हाला ठेसा वाटला
ते मग ते म्हातारी कोण घ्यायचा ना मसाला गिसाला.
त्या म्हातारी कोण काय
हा ती म्हातारी आता हे नाही, तिला राग आला काय का
कस काय
मग तू मसाला गिसाला घ्यायला जात नाही, मी काय आणत नाही तिथून.
राग काय नाही आला.
होय.
इथं दारावर येतोय मग इथं ती तरी कमी देते, इथं लगे जास्त देते. पाच रुपयाचा एवढा मोठा सांबार देतात लगे.
रोज येतोय का डायरेक्ट इथं?
हो दारावर अकरा वाजे लोक वाट पाहावं लागते.
हा बरं. काय
हम्म. अहो बाजारात जर गेलं ना तर दहा रुपयाला सांबाराची जुडी आहे आता, लय स्वस्त आहे लगे.
हा.
भाजीपाला नाही सस्ता, जुडीची सांबाराची सस्ती. आणि पालकाची भाजी काय एवढी भारी आहे ना आता.
काहून?
आता नाही येऊ राहिली, काय माहिती का बाजारात. पालकाची भाजी लय आवडती मला.
येते तर खरी.
नाही तिकडे येत असली तर आणा बरं एक जुडी.
बरं, दुपार येत आहे घेऊन येतो.
हा येताना घेऊन या. पालकाची भाजी तुम्हाला दोघांना नाही आवडत, मला आवडत.
तू काय बाता करायला लागली तू?
आणि हा मला तिखट डाळी तर आवडती, तर मला कसे आवडती माहिती आहे का? तुरीच्या डाळीत हिरव्या मिरच्यातली आवडती, त्याच्यात मसालेच नाही टाकत, तशी डाळ लय भारी वाटती मला खायला. आणि हरसूचं कसं आहे, मसाले जास्त टाक म्हणतोय तो. मी जर तशी केली तो खातच नाही, तुम्हाला आवडते तशी मसाल्याच्या नाही
पालकाच्या भाजीत थोडा मसाला येते मजा.
येती. जास्त करून डाळीत मसाले हेच तर टाकतात आपल्या गावाकडे. चला मग करा तुम्ही आराम, मी करते आता घरातले काम.
हा, कर.
हम्म तुम्ही लय आळसता या टायमाला सकाळच्या.
आज तर काय मग दहा पंधरा मिनिटं आराम करणं लागतंय फक्त. आता पंधरा मिनिटं आराम केला की झालं चांगलं.
अंगावर घेऊन झोपायला लागले का मग?
ते पंखा बंद कर. हा वैसू, पंखा बंद करते का?
हा मला पंखा चालूच पाहिजे तावा मला करमतंय, नाही तर लय
तुला तिकडे घरात काम करायचं मग पंखा तू मत झोपतो.
हेडो काढल्याच्या नंतर काम करायचंय भावांनो बहिणींनो मला. आणि इकडं सुरतला गरमी होती या टायमाला, आणि हे काय म्हणतात पंखा बंद करा पंखा बंद करा. आम्ही फुल पंखा करत असतो दोघं माय लेकरं, मग तोंडावर घेऊन झोपते
कोण
हर्षूचे पप्पा. मग थंडी त्याला सैन होत नाही तर मग ते तोंडावर घेऊन चादर असे झोपतेत लगे आहे ना. हा ना आमचं मला तर तोंडावर जर घेतेल असली चादर तर मला झोपच येत नाही.
सवय असते ती,
तोंड खुल्ला असलं तर मला झोप येते, नाही तर झोपच येणार नाही मला.
सवय असते ती.
पहिल्यांदा मी अंगावरच घेत नव्हते, अंगावर असलं झोप येत नाही मला. परतीपला विचारा ताईच्या अंगावर टाकू लागलं कसे बोलणे खाल्ले होते त्यांना बाबाचे.
हा
हा मग ते माझ्या अंगावर टाकत नव्हता, म्हणजे बापा मला काय गरज नाही. भ्यायची मी लहानपणी लय, म्हणून घरातले कामं घ्यायचे भावांनो बहिणींनो करून. सकाळची घाईच असती म्हणायची. आता भांडे गिंडे घासावं लागन मला, थोडेसे भांडे आहेत, आणि मग नंतर करीन मी स्वयंपाकाला सुरुवात. चुला पुसून घेते आणि मग झाले आपले घरातले काम सुरू. सकाळची घाई. आज काय हरसून नाश्ताच नाही केला, त्याची तब्येत बरी नाही ना त्याच्यामुळं सर्दी हे झाले. वातावरण पण तसंच झाले इकडं पण लय थंड थंड ना. दरवाजे बंद असले तर मग गरमी होती, आणि पंखा चालू असला तर झोप लागती, नाही तर झोपच येत नाही, मग गरमी होती नंतर. एवढं वातावरण, सकाळी थंडी वाजते मग नंतर घर लावेल असले तर मग गरमी होती. असं आहे. उन्हाळ्यात तर इकडं हवाच नाही लागत लगे. उन्हाळ्यात तर कंपन्या आहेत ना इकडे जास्त, त्याच्यामुळं जास्त मग गरमट वातावरण असतंय. आता ठीक पावसाळ्यात हिवाळ्यात मस्त राहतंय, पण मग उन्हाळ्यात लय गरमी होती लगे. गरम वातावरण आहे इकडचं उन्हाळ्यात. आपल्या गावाकडं झाडं राहतात बसायला, इकडं तसं नाही. मग हरसूल तर उन्हाळ्यात गावाकडं करमतच नाही, नाही म्हणतोय ते.
आज काय हर्षूच्या पप्पाला बनवायचंय भरीत, तुम्हाला तर सांगितलंयच भावांनो बहिणींनो. आणि हर्षूला बनवायचं आहे कढी भात. हे लगेच भांडे गिंडे घासून घ्यायचे आणि स्वयंपाक बनवायला सुरुवात करायची. आता येईन ते थोडं थांबून. सकाळची घाई लय राहती, त्याच्यामुळं लवकर उठले तरच कामं होतेत. आणि हे एक हेडोचं हेडो टाकावंच लागते, लय मेहनत करावं लागते हेडो काढायला पण भावांनो बहिणींनो. काळजीच असती, चला बापा हेडो काढायचा राहिलाय, त्याच्यामुळं दररोजचंच का मग टाईम काढून सगळं काम बाजूला ठेवावं लागते आणि हेडो काढावं लागते, त्याच्यामुळं काय.
अरे वैसू, मा मोबाईल आणून
आणि तिकडं कसं आहे, गावाकडं सगळे राहतात तर मग काय वाटत नव्हतं हेडो काढायला पण, सगळे मधात बोलायला राहायचे, मोठा परिवार असल्यावर लय लवकर हेडो होतोय.
अरे वैसू,
आणि इकडं कसं आहे, मला स्वतः काढावं लागतंय, त्याच्यामुळं मग मला चिंताच असते, चला बापा हेडो काढायचा राहिलाय आपला, मग काम बाजूला ठेवावं लागतंय भावांनो बहिणींनो, आणि हेडो काढून ठेवावा लागतो टायमावर टाकायसाठी. तरी पहिल्यानं मी सकाळच्या सात वाजताच हेडो टाकायचे, पण आता एवढं नाही जमत, म्हणजे घरातले कामं राहतात मला, घरातले कामं करायचे, तिथून पुढं मग हे करायचं. तुम्हाला फोन पाहायचा काय तुम्हाला?
कोणाला? हो.
हम्म त्याच्यामुळं भावांनो बहिणींनो
तर बाय गाईज, भेटू आता पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ जर आवडला तर वैसूला लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा.
बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या हेडोमध्ये.